न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई साठे होते. अण्णाभाऊ साठे हे शाळेत शिकलेले नाही. केवळ 1.5 दिवस ते शाळेत गेले होते. तसेच अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे परिवर्तनाला दिशा व चालना देणारे ठरले आहे. महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीत आणि परिवर्तनात या साहित्याचे योगदान हे महत्त्वपूर्ण मानले जाते. आजही मोठ्या संख्येने विद्यार्थी व अभ्यासक हे त्यांच्या या साहित्याचा संशोधनात्मक अभ्यास करताना दिसतात. संयुक्त महाराष्ट्र चळवळ लोकमानसात रुजविण्याचे काम शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी केले. अण्णाभाऊ साठे हे एक मराठी समाजसुधारक, लोककवी आणि लेखक होते. अण्णाभाऊ साठे हे मातंग समाजामध्ये जन्मलेले होते. त्यांचे लेखन सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या कृतिशीलतेवर आधारलेले होते. अण्णाभाऊ साठे हे मार्क्सवादी आंबेडकरवादी प्रवृत्तीचे होते. सुरुवातीला त्यांच्यावर साम्यवादी विचारसरणीचा प्रभाव होता. दलित साहित्याचे संस्थापक म्हणून त्यांना श्रेय दिले जाते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत देखील त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. तळोदा येथे दिनांक 1/8/2024 रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा वतीने कार्यसम्राट आमदार माननीय श्री राजेश दादा पाडवी यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित श्याम आबा राजपूत, प्रदेश उपाध्यक्ष किसान मोर्चा भाजपा गौरव भाऊ वाणी, शहर अध्यक्ष भाजपा नारायणदादा ठाकरे, विधानसभा प्रभारी प्रदीप भाऊ शेंडे, माजी जिल्हाध्यक्ष OBC मोर्चा माजी नगरसेवक सुभाष नाना चौधरी, जगदीश भाऊ परदेशी, शहर उपाध्यक्ष भाजपा अंबालाल भाऊ साठे, जिल्हाध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा भाजपा, संस्थापक अध्यक्ष महात्मा फुले सामाजिक लोक विकास बहुउद्देशीय संस्था तळोदा व जिल्हा उपाध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा भाजपा श्रावण भाऊ तिजवीज, जिल्हा कोषाध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा भाजपा शैलेंद्र भाऊ अहिरे, जिल्हा सरचिटणीस अनुसूचित जाती मोर्चा भाजपा भगवान दादा अहिरे, विजय भाऊ कसबे, जिल्हा चिटणीस अनुसूचित जाती मोर्चा भाजपा बापूभाऊ कलाल, सामाजिक कार्यकर्ते अनिलभाऊ परदेशी, योगेश भाऊ पाडवी, शहर अध्यक्ष अनुसूचित जमाती मोर्चा भाजपा किसन भाऊ अहिरे, भाजपा कार्यकर्ते जीवन अहिरे, शहर अध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा भाजपा चव्हाण सर कमलभाऊ परदेशी, भाजपा कार्यकर्ता योगेश भाऊ गुरव, शहर अध्यक्ष युवा मोर्चा भाजपा सचिन भाऊ उदासी, शहर सरचिटणीस भाजपा सामाजिक कार्यकर्ते व भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.